नमस्कार, मी समता रुपेश भास्करवार, नागपूर. Kavyayog kavyasanstha पुणे प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित Kavyayog काव्य करंडक स्पर्धा 2025 मध्ये मी सहभाग घेतलेला आहे आणि माझ्या कवितेचे नाव आहे स्त्री भ्रूणहत्या. माझ्या कवितेचे नाव आहे स्त्री भ्रूणहत्या. काय मी असा गुन्हा केला, काय मी असा गुन्हा केला, सांगशील ना ग आई मला. वंशाला दिवा म्हणूनी, वंशाला दिवा म्हणूनी तुम्ही सर्वांनी मुलगाच स्वीकारला. तूच वाचव तुझ्या चिमुकलीला, तूच वाचव तुझ्या चिमुकलीला, हाक ऐकुनी घे जवळ मजला. आई वाचव ना ग मला, आई वाचव ना ग मला. आई वडील भाऊ असतात रक्षक, आई वडील भाऊ असतात रक्षक, मग मला मारून होतात का ग भक्षक, मग मला मारून होतात का ग भक्षक. मुलगी असली तरी तुझंच लेकरू, मुलगी असली तरी तुझंच लेकरू, मला नको ना ग पोटातच मारू, मला नको ना ग पोटातच मारू. पाहू दे न ग या जगाला, पाहू दे न ग या जगाला, किती ठेच लागली माझ्या मनाला, किती ठेच लागली माझ्या मनाला. आई वाचव ना ग मला, आई वाचव ना ग मला. पुरुषांसारखी काम करणारी किरण बेदी होऊ दे, पुरुषांसारखी काम करणारी किरण बेदी होऊ दे, रणांगणात लढणारी राणी लक्ष्मीबाई होऊ दे, रणांगणात लढणारी राणी लक्ष्मीबाई होऊ दे. खूप शिक्षण घेऊन देशाला घडवू दे, खूप शिक्षण घेऊन देशाला घडवू दे. कडी फुलण्याआधी का तोडतेस, कडी फुलण्याआधी का तोडतेस, मी जन्माला येण्याआधी का मारतेस, मी जन्माला येण्याआधी का मारतेस. माझ्याशिवाय, माझ्याशिवाय तुझा वंश कसा ग वाढला, माझ्याशिवाय तुझा वंश कसा ग वाढला. आई वाचव ना ग मला, आई वाचव ना ग मला. Thank you.